तर हॅलो गाईज, बघू शकता इथं मटणाची भाजी बनवत आहेत. तरी आलेली आहे वरी. हे बघा, इथं सगळेजण बसलेले आहेत. तर हॅलो गाईज, बघू शकता इथं सगळेजण स्वयंपाक बनवत आहेत. आता आम्हाला थोड्या वेळाने जेवायचं आहे. इथं पाण्याची बॉटल ते ठेवले. इथं आई आहे दोन, म्हणजे आजोबा. इथं माझी आजी, मी तुम्हाला दाखवलंय. हे माझी आजी, हे माझी मम्मी. आजी हाय कर.
हाय. अंधारात बाय.
हे बघू शकता, इथं चूल पेटवलेलं आहे. इथं माझे पप्पा आणि माझी बहीण. इथं माझी बहीण इथं ना. तर हॅलो गाईज, बघू शकता हे माझी बहीण आहे. हे माझे आजोबा, हे माझा भाऊ आहे.
दिसतो का सर अंधारात काढायला लागला शेती?
तर हॅलो गाईज, बघू शकता माझा छोटा भाऊ आहे. हे बघ ना इथं बघ. हे बघा माझा भाऊ आहे. आताची के पहिलेला आहे. बघा किती खोड करतोय, मस्ती करतोय, तुम्हाला दिसणार आहे. हे बघा इथं आहे. अंधारात तुम्हाला काही दिसणार नाहीये, त्यामुळं की इथं अंधार झालेला आहे खूप. आणि इथं पण आहे. इथं माझे आजोबा बसलेले आहे. इथं बघू शकता, इथं जेवण झालेलं आहे. आता इथं जेवतायत, बघू शकता.